नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज खंडेनवमीचा सोहळा. या निमित्तानं कोल्हापुरात खंडेरायाच्या भक्तिभावाचा जल्लोष पाहायला मिळतोय. घरोघरी मठमंदिरामध्ये शस्त्रपूजन, दुधाचा अभिषेक आणि पारंपरिक पूजाविधी करण्यात आले. अशाच भक्तिमय वातावरणासह खंडेरायाच्या जयघोषात नवरात्रीचा उत्साह अधिक मंगलमय झालाय. आज खंडेनवमी, पराक्रम आणि शौर्याचं प्रतीक मानला जाणारा दिवस. कोल्हापुरात खंडेरायाच्या जयघोषात उत्साहाचं वातावरण दाटून आलंय. या दिवशी पारंपरिक रीतीभातीनं शस्त्रपूजन केलं जातं. लोखंडी शस्त्र, तलवारी, भाले तसंच आधुनिक उपकरणांनाही देवता समान मानून अभिषेक आणि सजावट केली जाते. खंडेरायाला दुधाचा अभिषेक, नैवेद्य आणि आरती अर्पण करण्यात आली. भक्तांनी आपली पारंपरिक वेशभूषा करून उत्साहात सहभाग घेतला. खंडेनवमी म्हणजे पराक्रम आणि श्रद्धेचा संगम. कोल्हापुरातल्या खंडेरायाच्या भक्तिभावात पारंपरिक रंग आणि भक्तीची उधळण पाहायला मिळते. या निमित्तानं कोल्हापुरात वातावरण भक्तिमय आणि पारंपरिक रंगतदार झालं होतं. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा पारंपरिक सोहळा उत्साहात पार पडला.